नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत. आज तुम्हाला एक आनंदाची खुशखबर आहे, ते म्हणजे बैलगाड्या शर्यतीसाठी, बैलगाड्या शौकीनासाठी जवळजवळ पुढच्या महिन्यामध्ये एक दीड लाखाचं मैदान पडले, ते म्हणजे अकरा तीन दोन हजार पंचवीस रोजी माननीय निलेश भाऊ नलावडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या मैदानामध्ये बक्षिसाची रक्कम किती आहे, कोणकोणत्या क्वार्टर फायनलला पैसे भेटणार आहेत का, गट पास करणाऱ्याला सन्मान चिन्ह भेटलं जाणार आहे का, या मैदानाचं समालोचन कोण करणार आहे, या मैदानामध्ये मंडप कोणता असणार आहे, या मैदानाचं झेंडापंचाचं कोण काम करणार आहे, हे मैदान संपूर्ण नियमानुसार होणार आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी संभाजी संभाजी अर्जुन तुरा या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर स्वागत. जे लोक बैलगाडी शर्यती मनापासून प्रेम करत असाल तर एक फ्रीमध्ये एक लाईकचं बटन भेटतं, ते एक लाईकचं बटन दाबा आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर महत्वाला या मैदानामध्ये बक्षिसाची रक्कम किती आहे ही आपण सुरुवातीला पाहूया. तर या मैदानामध्ये प्रथम बक्षीस एक लाख एकावन्न हजार तीन रुपये, नंतर द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे एक लाख रुपये, नंतर तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे सत्तर हजार रुपये, चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस आहे पन्नास हजार रुपये, नंतर पाचव्या क्रमांकाचं बक्षीस आहे तीस हजार रुपये, नंतर सहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे वीस हजार रुपये, नंतर सातव्या क्रमांकाचं बक्षीस आहे बारा हजार रुपये, नंतर आठव्या क्रमांकाचं बक्षीस आहे दहा हजार रुपये. मित्रांनो, ही झाली बक्षिसाची रक्कम. आणि प्रत्येक जी गट पास करणाऱ्या गाडीला एक सन्मान चिन्ह, एक व्यवस्थित सन्मान चिन्ह आणि त्या गाडीचा सन्मान सुद्धा करणार जाणार आहे, अशी माहिती सुद्धा आयोजकांनी दिलेली आहे. तर दुसरं पाहायला गेलं तर जी गाडी सेमीमध्ये दोन नंबरला उतरते, त्या ज्या प्रत्येक सेमीमधील म्हणजे आठ सेमी होतात, आठ जे दोन नंबरला गाडी उतरते त्या दोन नंबरच्या गाडीला प्रत्येकी दोन हजार रुपये देण्यात जाणार आहे, अशी सुद्धा माहिती आयोजन म्हणजे अशी भरघोस अशी बक्षिसाची रक्कम ठेवण्यात आली. म्हणजे जवळजवळ सेमी आठ सेमी ज्या दोन नंबरला उतरतात त्या आठ गाड्या आणि ज्या फायनलच्या गाड्या म्हणजे सोळा गाड्या या फायनलला राहणार आहेत. सोळा गाड्यांना गुलाल भेटणार आहे आणि योग्य तो सन्मान या मैदानात भेटणार जाणार आहे. मैदान आहे ते म्हणजे पळशी, तालुका कोरेगाव आणि जिल्हा सातारा. भव्य दिव्य ओपन बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आहे. ते झाले बक्षिसाची रक्कम. या मैदानाचं समालोचनाचं काम केलं, मैदानामध्ये समालोचनाचं काम ज्या समालोचकांनी बैलगाडी क्षेत्र एक वेगळ्या उंचीवर नेलं, सात समुद्रावर समुद्रावर त्यांच्या आवाजाने मंत्रमुग्ध केलं, ते म्हणजे महाराष्ट्राचा बुलंद आवाज, ते म्हणजे सुनील मोरे सरकार आणि त्याच्यासोबत असणारे विकास सर जगदाळे. त्यांनाच आता दोन दिवसाच्या पाठीमागे जे कातर खटाव येथे मैदान झालं त्यांना एक बेस्ट विशेष सन्मान सुद्धा भेटलेला आहे. एक चांगला समालोचक म्हणून त्यांना विकास सर जगदाळे यांना समालोचक भेटलेला आहे. एक खटाव तालुका बेस्ट बैल म्हणून त्यांना दुसरा जी शिरसोडीकरांची रायफल आहे सन्मान चिन्ह भेटलेलं आहे. ते जे काल मैदान झालं होते काल मैदानामध्ये दोघांना सुद्धा समालोचकला सुद्धा विकास सर जगदाळे यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. नंतर जी शिरसोडीकरांची रायफल आहे रायफल बैलाला सुद्धा काल खटाव तालुका बेस्ट बैल म्हणून त्यांना सन्मानित सुद्धा करण्यात आलेलं आहे. जे पाठीमागच्या काळामध्ये जी गेल्या वर्षी मैदान झालं होतं, गेल्या वर्षी मैदानामध्ये सुद्धा जे महाराष्ट्राचा बुलंद सुनील मोरे सरकार यांना बेस्ट समालोचक म्हणून त्यांना पुरस्कार देण्यात आला होता. नंतर बेस्ट बैल म्हणून कलेडोनकरांचा जो लक्ष्मणराव आहे त्या लक्ष्मणरावला सुद्धा सन्मानित करण्यात आलेलं. आता जे आता या मैदानामध्ये दुसरं सांगायची गोष्ट म्हटलं तर या मैदानामध्ये समालोचनाचं सांगितलं, नंतर झेंडापंचाचं काम असणार आहे ते म्हणजे जे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात गाजलेले झेंडापंच म्हणजे धनाडे बापू कोरेगाव हे झेंडापंचाचं काम करणार आहेत. तर दुसरं पाहायला गेलं तर या मैदानाचं प्रक्षेपण करणार आहेत ते म्हणजे पित्र पवन यादव येराळे पी थ्री युट्यूब चॅनल आहे, त्या युट्यूब चॅनलद्वारे लाईव्ह प्रक्षेपणाचं काम करणार आहेत. नंतर दुसरं पाहायला गेलं तर सिस्टम या या मैदानामध्ये साऊंड सिस्टम असणार आहे, ते सोन्या मंडप चोराडे या मैदान साऊंड सिस्टमचं काम करणार आहेत. दुसरं पाहायला गेलं तर अं, हे मैदान संपूर्ण जे भारतीय बैलगाडी संघटनेस्तर जे नियम घालून दिलेत त्या नियमानुसार होणार अशी माहिती सुद्धा. आता या मैदानामध्ये नोंदणी करण्यासाठी न- कोणकोणते नंबर दिलेत या आपण थोडक्यामध्ये पाहिजे. तर जे गणेश शेळके यांच्यावर तुम्ही कॉल करून अं, नंबरवर अं, तुम्ही कॉन्टॅक्ट करून अं, तुम्हाला बैलगाडी शर्यतीची नोंदणी सुद्धा करू शकता. तर तुमचा नंबर सांगतो घ्या, सत्त्याण्णव बासष्ट सदुसष्ट एकतीस एक्क्याण्णव हा त्यांचा नंबर आहे. अनेकदा सांगतो, सत्त्याण्णव बासष्ट सदुसष्ट एकतीस एक्क्याण्णव हा त्यांचा नोंदणी क्रमांक आहे, अं, मोबाईल नंबर आहे. या मोबाईल नंबरवर कॉल करून तुम्ही बैलगाडीची नोंदणी सुद्धा करू शकता. नंतर या मैदानामध्ये अं, दीड लाख प्रथम बक्षीस आहे, पण प्रवेश पैकी अतिशय शेतकरी जे गरीब गरीब बैलगाडा मालक आहे तो बैलगाडा मालक सुद्धा इथं धावण्यासाठी यावं म्हणून या बैलगाडी आयोजकांनी नंतर निलेश भाऊ युवा मंच आहे, या युवा मंच यांच्यानी अं, जवळजवळ अं, पंधराशे रुपये त्यांना प्रवेश फी ठेवता आली असती, पण त्यांनी फक्त अकराशे रुपये प्रवेश फी ठेवलेले. तर या मैदानामध्ये जास्तीत जास्त सहभाग नोंदवून या बैलगाडी शर्यतीची एक शोभा वाढवावी. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास आपल्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.